बघा मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही, थोडक्यात तुम्हाला माहिती सांगेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा मित्रांनो. आणि या व्हिडिओ संदर्भात अधिक माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे मित्रांनो. तर बघा, शेतकरी असल्याचा दाखला कसा काढायचा या संदर्भात मी आजच्या व्हिडिओवर सांगणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, शेतकरी असल्याचा दाखला जो आहे हा विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी, विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी अतिशय आवश्यक बाब आहे मित्रांनो. याच्यासाठी शेतकरी असल्याचा दाखला हा अतिशय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. ठीक आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. तर यासाठी एक वेबसाईट आहे, मी ती वेबसाईट तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही निश्चितच या वेबसाईटवर जाऊन तुम्ही निश्चितच शेतकरी असल्याचा दाखला काढू शकता. ती वेबसाईट आहे आपले सरकार.mahaonline.in, आपले सरकार.mahaonline.in ही वेबसाईट आहे मित्रांनो. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही शेतकरी असल्याचा जो दाखला आहे तो शेतकरी असल्याचा दाखला काढू शकता. त्याचबरोबर जवळच्या सेतूवरती जाऊन किंवा जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. जो अर्ज असतो मित्रांनो शेतकरी असल्याचा दाखला काढायचा, तो अर्ज तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करू शकता. आता डॉक्युमेंट काय लागतात तर हे बघा, तुमचं आधार कार्ड लागते, तुमचं पॅन कार्ड लागते, तुमचा शेतीचा सातबारा लागतो मित्रांनो, पासपोर्ट फोटो लागतो. म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी तुम्हाला त्याचे डॉक्युमेंट लागतात. ठीक आहे, असे डॉक्युमेंट लागतात: Aadhaar card, PAN card, bank passbook, सातबारा उतारा, 2 फोटो. ठीक आहे, नंतर जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. वेबसाईटसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला वेबसाईटचं नावसुद्धा सांगून देतो, www.आपलेसरकार.mahaonline.in. काय म्हटलं मी, www.आपलेसरकार.mahaonline.in या वेबसाईटवर जाऊन. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही अर्ज आणि अप्लाय करू शकता या योजनेसाठी मित्रांनो. तर निश्चितच तुम्ही जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या योजनेसाठी अप्लाय करा. ठीक आहे, कारण की शेतकरी असल्याचा दाखला हा अतिशय महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी, कारण की तुमच्याजवळ जरी असेल तरच तुम्हाला विविध योजनांचा लाभ घेता येईल, सरकारच्या विविध योजनांसाठी अर्ज करता येईल. जर तुम्ही शेतकरी असल्याचा दाखला तुमच्यावर नसेल तर काहीच नाही करू शकणार. म्हणून सर्वप्रथम तुम्हाला दाखला काढायचा आहे जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन, जवळच्या सेतूजवळ जाऊन. ओके, डॉक्युमेंट काय पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलं सुद्धा आहे. तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती वाचून घ्या. ठीक आहे, खाली मोर लिहिलेला आहे मी, त्याच्यावर क्लिक करा. संपूर्ण माहिती लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला तिथे दिसेल, ती माहिती वाचून घ्या मित्रांनो. ओके, आता बऱ्याचशा लोकांना डिस्क्रिप्शन बॉक्स कशाला म्हणतात हे सुद्धा माहिती नाही. तर बघा, डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे जे व्हिडिओचं टायटल असते, जे व्हिडिओचं शीर्षक असते, तिथं मोर लिहिलेलं असते, मोर, MOR मोर. तर त्या मोरवर क्लिक करून सुद्धा संपूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो मित्रांनो. ओके, तर निश्चितच या गोष्टीचा फायदा घ्या. ओके, आणि हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ जे इतर शेतकरी मित्र असतात तुमचे, इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, आणि काही जर तुम्हाला मित्रांनो अडचण वाटली तर निश्चित कमेंट करा. तुम्ही कमेंट केल्यावर निश्चितच तुम्हाला आणि तुमच्या कमेंटचा रिप्लाय देऊ. ओके, आणि तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघत आहात, तुम्ही कुठून आपलं चॅनल बघत आहात ते नक्कीच सांगा. नक्कीच आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. ठीक आहे, आणि एक वेळ आपलं चॅनल ओपन करून तुम्ही बघू शकता, आपले इतरसुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहेत. ओके, चला तर मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी व्हिडिओ थांबवतो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. ठीक आहे, शूज खालीच पडून गेले.
जा जा
नाही, खालीच पडून गेलो.
जा जा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला अपडेट करून घ्यायची. ठीक आहे.
हा मावशी.
तो लाल असा झटकायचा झाड आहे का बघ बरं ह्या कोठीच्या मागे.
बर.
असा लंबा काडीचा.
हा.
कोणी वरती?
इथं लाल झाडू आहे का टाकीजवळ? लाल झाडू आहे का इथं टाकीजवळ?
इथं बघ, इथं इथं. जिन्यात जाशील वरती.
वरती.
त्याच्या कोठीच्या मागे बघ.
कोठीच्या मागे मावशीला पाहिजे ना. इथे का बाबर किंवा मग जिन्यात आहे का बाबर लाल झाडू? नाहीये मावशी.
आपल्या त्याच्यात बघ बरं. कोठीच्या मागे.
किती वाजलेले आहेत? अजून अजून 7 मिनिटं. चला तर मित्रांनो, आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबूया. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, स्वतः कुटुंब. जय हिंद.